शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज दिनांक 2 मे 2025. आता सध्या आपण आहोत कोयना वसाहत कराडमध्ये. जे रिटायर सर आहेत त्यामध्ये शहाजी काळे सर असतील, जे कृष्णा हॉस्पिटल विभागला सॅनिटरी इन्स्पेक्टर म्हणून काम करत होते, रिटायर झालेले आहेत. त्याचबरोबर त्यांचे सहकारी शिंदे सर, जे इंजिनिअरिंग कॉलेजवरती उंडाळ्यामध्ये आता सेवानिवृत्त झालेले आहेत आणि सरांनी आपल्या जमिनीमध्ये जी कोयना वसाहत कराडमधली जमीन जिथं गुंठेवारीचा दर चालला आहे अशा जमिनीमध्ये सरांनी नारळ शेती केल्या आणि त्या बागेमध्ये 2.5 वर्षामध्ये बुटकी लोटन जात. आता महाराष्ट्रातील ज्या शेतकऱ्यांना ज्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती बागा बघायच्या आहेत तिन्ही साध्या सरळ सोप्या भाषेत व्हिडिओज असणार आहेत. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे आपले शहाजी काळे सर असतील, त्याचबरोबर शिंदे सर आणि जे काका नारळ विकत घेतात, जे कृष्णा हॉस्पिटलच्या बाजूला काका जे आपण नारळ घेऊन बसता, जे नारळ विक्रीसाठी असतात ते ह्या बागेतले आहेत.
हा.
आता ही जी लागवड आहे 15 बाय 15वरती एकरामध्ये 200 रोपं लावलेले आहेत. आता जे आपले शहाजी काळे सर असतील, जे स्वतः इथं येऊन प्रत्यक्ष खत पाणी देखभाल हे सगळं करत असतात आणि त्यांचे सहकारी शिंदे सर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्यांचं मनोगत घेणार आहोत आणि या बागेमध्ये पूर्ण फिरून झाडाचं आपण कसं त्याला फळधारणा चालू झालेली आहे त्याबद्दल सर्व माहिती घेणार आहोत.
मुलाखत घेत
2.5 वर्षाचीच बाग आहे ही बुटकी लोटन जातीची. सर जरा मागं हे पान दिसते, जरा मागं.
त्या नारळाच्या झाडाची
सर, आता तुम्हाला नारळ शेती करण्याचा कसं काय डोक्यामध्ये आला आपल्या, म्हणजे कसा विचार आला की आता रिटायरनंतर बाबा आपण काहीतरी करायचं नवीन?
आता जरा थांब, तर महत्वाचं काम आहे. सचिनला पाठवून दे वाट.
काय इथं मार्केट जवळ आहे,
थोडा वेळ पाठवून.
हां
हायवेला लगत असल्यामुळं.
हां, कृष्णा हॉस्पिटल तुमच्या बाजूला आहे जिथं नारळ पाणी पेशंट लोक जास्त आहेत आणि तुम्ही त्या हॉस्पिटललाच काम करत होता, त्यामुळे तुम्हाला एक लक्षात आलं की इथं नारळ शेती जर केली तर फायद्याची आपल्याला होऊ शकते.
हां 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 हां. तर नारळाची विक्री लगेच ताबडतोब होते.
म्हणजे आपल्याला ट्रान्सपोर्टेशन पण वाचलं आणि
ट्रान्सपोर्टेशन वाचलं, गिराईक आहे, लोक येऊन नेतात इथून बागेतून.
हां, कसा सरासरी विकताय नारळ आपण जाग्यावरती?
त्याच्यामुळे ही आता सध्या 30 रुपयाला एक नारळ विकतो.
काका, आता तुम्ही 30 रुपयांनी तर नारळ घेऊन कृष्णा हॉस्पिटलजवळ विकताय, बरोबर?
होय.
आपलं नाव कसं?
शिवाजी महादेव भंडारे.
प्रॉपर गाव आपलं?
शेर.
शहरामधले. शहरामध्ये आपण बरेच बागा दिलेले आहेत आणि तुम्ही तिथून घेताय, कारण निरंजन जे आहेत मलकापूरचे दुकानदार, त्यांच्या बागेतले तुम्ही नारळ घेताय, बरोबर?
होय. हो.
तर अशा प्रकारचं जे शेतकरी बंधू, आता आपण ज्या शेतकरी बंधूंना शेती करायला वेळ नाही अशा शेतकरी बंधूंनी जमीन पडीक ठेवण्यापेक्षा आणि जर पाणी असेल तर अवश्य नारळ शेती करायची आहे. कारण नारळ हा खरकाळ, शारपळ, दलदलयुक्त, अगदी कोणत्याही जमिनीमध्ये नारळ पीक येतं आणि नारळाला हवामानाचा विषय येत नाही, तर त्यासाठी शेतकरी बंधूंनी नारळ शेती आणि एकदा लावल्यानंतर याचं आयुष्यमान 50 वर्ष आहे. कीड रोग नसल्यामुळं एकदा पीक लावलं की आपण याचं उत्पादन आयुष्यभर 50 वर्षे घेऊ शकतो आहे. तर अशा प्रकारच्या नारळ शेतीमध्ये आपल्याकडे ज्या जाती मिळतात, आता काकांनी जी लावलेली आहे ती मलेशियन डॉर्फ पण लावलेली आहे आणि बुटकी लोटनमध्ये जी जात लावलेली आहे जी आपल्याला 2.5 वर्षातच फळधारणा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 2.5 वर्षामध्ये जे आता कोंबार आलेले आहेत, नारळ सेटिंग झालेलं आहे आणि नारळ विक्रीसाठी काढलेलं आहे, हे सर्व पाहणार आहोत. व्हिडिओ मोठा असला तरी व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे, साध्या सरळ सोप्या भाषेत. आता 15 बाय 15वरती जी लागवड केली आपण झिगझॅग पद्धतीनं, आता त्यामध्ये जे नारळ शेती आहे बघू शकतो आता आपण असं शहाजी काळे सर आणि शिंदे सरांनी जो शेतीमध्ये आपला नवीन प्रयोग केलेला आहे बघू शकतोय. सर्रास झाडांना अशी फळधारणा चालू झालेली आहे. आता ह्याला जे मार्गदर्शन आहे हे श्री अवधूत गोसावी सर, स्वतः मी BSc आहे. आज जे माझे 4 लाख कस्टमर आहेत आणि शेतकरी बंधूंना आपण रोपं दिल्यानंतर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन देतो आहे. ज्या माझ्या शेतकरी बंधूंना ही बाग बघायची आहे त्यांनी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. तर आता आपण अशीच नारळ जे सेटिंग झालेले आहेत, काय सर आता तुम्ही जे नारळ लागलेले हे आहेत ते सगळी झाडं आपण ह्या व्हिडिओमध्ये घेऊया. शेतकरी बंधूंना जे अशा प्रकारे नारळ सेटिंग जे चालू झालेलं आहे, जमिनीपासून 1 फुटावरतीच बुटकी लोटन जी जात म्हणतो आपण, आणि नारळाची पण साईज मोठी आहे. मलेशियन डॉर्फ पण यामध्ये दिलेला आहे, ज्याच्यामध्ये 400-450 मिली पाणी आहे. अशा प्रकारे नारळ शेती जी आहे एकदम जबरदस्त डेव्हलप केलेली आहे. आता आपण याला बेसल डोस देण्यासाठी शेणखत हे दिसतंय आपल्याला व्हिडिओमध्ये, हे नियोजन केलेलं आहे. कारण 6 महिन्यातून एकदा आपण बेसल डोस द्यायचा नारळाला. अशा प्रकारच्या सर्व झाडांना जे तुरे सेटिंग झालेले आहेत 2.5 वर्षामध्येच बघू शकतोय आपण. आता याला आपण दुय्यम अन्नद्रव्य खतं देणार आहोत. दुय्यम अन्नद्रव्य म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्य, त्याचबरोबर शेणखत आणि पोटॅश 1 किलो. रोप लागवडीपासून जे आपण बागेमध्ये सर्व नियोजन जे केलेलं आहे असं सर्व झाडामध्ये एकदम खडकाळ जमिनीमध्ये, कारण आगाशिवचा डोंगर जो आहे त्याच्या बाजूलाही बाग आहे आपली. आणि ज्या शेतकरी बंधूंना बघायचे आहे त्यांनी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. शिंदे सर, काळे सर, आपण खाली जाऊया आणि ते नारळ काढलेले आहेत ते पण आपण बघूया. बघू शकतोय बांधाला अशी शेवगा लागवड आहे. आपला शेतकरी जगला पाहिजे, शेतकऱ्याला जे सर्व मार्गदर्शन नियोजन देतो आपण बघू शकतो. आता आपण खालच्या प्लॉटमध्ये एकदम खडकाळ जमीन आहे. नारळ शेती जर म्हटलं एक दाखवूया की हो का, या आपण खालचे नारळ पण विक्रीलाच काढले आहेत ते पण बघायचे आहेत.
अशा प्रकारे शेवग्याची आंबरबत्ती जात आहे. शेतकरी बंधू, आपल्याकडं 35 एकरात नर्सरी आहे, सर्व रोपं मिळतात. आणि आज योगायोग म्हणजे माझा सुट्टीचा दिवस शुक्रवार असतो. आज मी जवळपासच्या ज्या बागा असतात त्यांना व्हिजिट करत असतो. आता आपण दुसऱ्या प्लॉटवर आलेला आहे, बघू शकताय जमिनीपासून फळधारणा. नारळ शेती करायची असेल तर शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. अशा प्रकारचं प्रत्येक झाडाला 2.5 वर्षातच नारळ चालू झालेले आहेत. जमिनीपासून फळधारणा अशा प्रकारचं हे गुंठा, जिथं 50 लाख रुपये गुंठा जमीन आहे, अशा जमिनीच्या क्षेत्रामध्ये नारळ लागवड आहे. कारण कराड सिटीच्या बाजूलाच अर्धा किलोमीटरवरती ही नारळाची बाग आहे. शेतकरी बंधू, काका ते आपण नारळ काढलेलं जरा दाखव.
हो, घेऊया.
हे आलं बी आहे बरं का यात.
आता ह्याचबरोबर जमिनीमध्ये गारवा राहण्यासाठी आणि पीक निघण्यासाठी आलं लागवड केलेली आहे. शिंदे सर आणि शहाजी काळे सरांचा एक नवीन इतिहास आहे. रिटायरनंतर काय करायचं, वेळ कुठं द्यायचा, तर तिने नारळ शेती निवडलेली आहे. शेतकरी बंधू, आपण पण आपल्या शेतामध्ये 50 वर्षाचं लाँग लाईफ पीक, मुलं म्हणतात ना आमच्यासाठी काय केलं आहे, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे की नारळ पाणी सरासरी इथं आता काका आपण जागेवर 30 रुपयांनी घेतलेला आहे, बघू शकताय.
हो.
हे बघा, आता असं काकांनी आताही 5 टिक्की काढलेली आहेत आजच्या एका दिवसाची. असं हे चालू असतं. आणि कृष्णा हॉस्पिटल बाजूलाच असल्यामुळं हे नारळ त्यांना आजच्या आज हातोहात विकता येतात. रोज येऊन इथून नारळ घेऊन जातात. अशा प्रकारचे हे नारळ लागलेले आता पुढं आपण जात आहोत. जबरदस्त आपल्याला नारळ जी म्हणतो बाग, त्यामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे असं उत्पादन येते. आता नारळ काढलेले जे आहेत ते तर आपण बघत आहोत. कमी कष्टामध्ये कमी देखभालीमध्ये नारळ शेती, ज्या शेतकऱ्यांना माझी बाग बघायची आहे तिने दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. असं आता अगदी मसाल्याच्या झाडापासून दालचिनी असेल, चिकू असेल, असं सर्व बघू शकताय. असे नारळ काढलेले आहेत. तर अशा प्रकारचे व्हिडिओ, त्याचबरोबर नारळ शेतीमध्ये सर्व माहिती या चॅनलवरती असते. शेतकरी बंधूं जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी न चुकता दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आता नारळ सेटिंग अशा प्रकारे चाललेलं आहे. आता आज व्हिजिटला आलो आहे म्हणजे पूर्ण आपण सर्व नियोजन सल्ला देणार आहोत. आणि जे आपले शिंदे सर असतील, काळे सर असतील, रिटायर आहेत, पण इतकी त्यांची मैत्री घट्ट आहे की तिने ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणे केलं जाते. त्यामुळे हे चांगलं सक्सेस जे म्हणतो आपण, त्यांचं ते योग्य नियोजन अगदी रिटायरनंतर दिवस दिवसभर शेतामध्ये असतात आणि हॉस्पिटलपासून अर्धा किलोमीटर आणि हायवेपासून 1 किलोमीटर मलकापूर म्हणून आहे, कराडपासून 3 किलोमीटरवरती पुन्हा बेंगळूर हायवेला आहे मलकापूर आहे आणि तिथंच आगाशिवची लेणी आहेत, कोयना वसाहत आहे, अतुल बाबांचं मेडिकल कॉलेज आहे, ज्या बाजूलाच आपली बाग आहे. तर अशा प्रकारचे व्हिडिओ त्याचबरोबर सर्व माहिती पाहण्यासाठी आता नारळ शेतीचं उत्पादन शिंदे सर काय सर या आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये पण उत्पादनाचा बेस घेऊया. या सर, बरोबर. हे बघू शकतोय आपण. आता उत्पादनाचा विषय जर म्हटलं तर एका झाडाला आपल्याला 350 ते 450 नारळ येतात. मधल्या पिकामध्ये असं आंतरपीक घेता येतं. आता यानंतर यांचं जो घाऱ्याचा भोपळा म्हणतो आपण ते घेण्याचं नियोजन आहे आणि यामध्ये घाऱ्याचा भोपळा घेतला तर आपल्याला जो मोठमोठ्या हॉटेलमध्ये उडपी रेस्टॉरंटला जो 22 रुपये किलो म्हणजे 22,000 रुपये टन ह्या हिशोबात विकला जातो. तर हा घाऱ्याचा भोपळा आपल्याला ह्यामध्ये आता उन्हाळ्यामध्ये घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला आंतरपिकाबरोबरच उत्पादन मिळेल. आता उत्पादनाचा बेस म्हणजे एका झाडाला आपल्याला 350 ते 450 नारळ येतात आणि जो नारळ आता 30 रुपयांनी विकतात, आपण अगदी 20 रुपयांनी जरी जास्त प्रमाणात नारळ जर शेती म्हणलं 20 रुपयांनी विकला तरी एका झाडापासून आपल्याला 350 ते 450 नारळ, नारळ लागल्यापासून 8 महिन्यात नारळ पाणी, 11 महिन्यात खोबरं तयार होतं. तर आपल्याला सरासरी एका झाडापासून 350 नारळ जे आपण नारळ पाण्यामध्ये पकडतोय 20 रुपयांनी विकला तरी आपल्याला एका झाडापासून 7,000 रुपयाचं उत्पादन. सरांनी आता 180 रोपं लावलेले आहेत, गुणिले आपण 7,000 केलं तर एकरातून आपल्याला वार्षिक उत्पादन 10 ते 12 लाख रुपयाचे मिळणार आहे. प्लस मधल्या पिकामध्ये तिने जसं आलं बघितलं आपण तसंच आता घाऱ्याचं भोपळा अशी सर्व पिकं असणार आहेत. तर शार्पर खारपर दलदलयुक्त जमिनीमध्ये नारळ शेती केली जाते. कुठल्याही बागायती रानामध्ये केलं तरी चालतं आणि कमी खर्चामध्ये कमी कष्टामध्ये येणारं पीक आणि ज्याचं आयुष्यमान 50 वर्ष आहे. आणि नारळ शेती म्हणलं तर नारळ शेतीला कधीही मरण नाही, कारण नारळ पाण्याला दिवस चांगले आहेत आणि नारळ 8 महिन्यामध्ये नारळ पाणी 11 महिन्यामध्ये खोबरं तयार होतं. उद्या सुकं खोबरं जरी विकलं तरी बाजारात चांगलं डिमांड आहे, ज्याला प्रोसेसिंग काय नाही म्हणजे आपल्याला तो एक प्लस पॉईंट आहे. तर असं शेतकरी बंधूंनी नवीन काहीतरी केलं पाहिजे प्रयोग, जेणेकरून आपल्याला शेतीबरोबरच आपलं उत्पादनाचं एक चांगलं साधन, जे आता आपण Shinde sir engineering college retire, Kale sir जे कृष्णा हॉस्पिटलला जॉबला होते रिटायर, असे जे रिटायरनंतर काहीतरी प्लॅन पाहिजेत आपले. आणि शेतीपासून जे आपल्या काळ्या आईचं जे सोनं आहे, जे आपल्याला नारळ शेती असेल किंवा कुठली फळबाग असेल, ही शेतकरी बंधूंना फायद्याची आहे. त्यासाठी साध्या सरळ सोप्या भाषेतले व्हिडिओ पूर्ण ऐकायचं आहे. 15 बाय 15वरती झिगझॅग पद्धतीने लागवड करायची आहे. तसेच आता नारळ लागलेल्या बागा आपल्याला कुरुल कामतीमध्ये 60 वर्षाचे ननवरे काका असतील, धाराशिवमध्ये वैजनाथ माळी असतील, अक्कलकोटमध्ये किनीवाडीमध्ये माळी म्हणून शेतकरी असतील, त्याचबरोबर रिटायर पोलीस अधिकारी वाघमोडे यांना कामती पोलीस स्टेशनला होते, त्यांची बाग असेल. धनाजी पाटील निमजमध्ये, मिरजच्या पुढे निमज फाटा आहे, तिथं पण आपल्याला पोलीस पाटलांची बाग पाहता येईल. त्याचबरोबर बाणाजीवाडी जालना परतूरमध्ये बाण पाटील असतील, 1000 नारळ लावलेले आहेत, उत्पादन चालू झालेलं आहे. त्याचबरोबर वाईमध्ये सुकुंडे काका असतील, अकलूजमध्ये गार अकोल्यामध्ये बिचुकले सर असतील, त्याचबरोबर कळवणमध्ये महेंद्र ठाकरे असतील. आणि आता ही जे आजच्या व्हिडिओला, आज दिनांक शुक्रवार 2 मे 2025चा व्हिडिओ आहे, तर ही जी बाग आहे आगाशिवनगरमधली, कोयना वसाहतमधली, जे रिटायर व्यक्तींनी नवीन शेतीमध्ये प्रयोग केलेला आहे. तर असे व्हिडिओ पाहण्यासाठी शेतकरी बंधू अनेकदा मनापासून सांगतो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि आता जे आमचे काका नारळ घेऊन चाललेले आहेत, हे अशा प्रकारचं हॉस्पिटलच्या बाजूलाच ते बसून विकत असतात. भंडारे काका येते. तर अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. सर, आपलं मनापासून धन्यवाद जे आपण ही नारळ शेती चांगली डेव्हलप केलेली आहे. काळे सर, okay.
Okay okay.
तर शेतकरी बंधू धन्यवाद. आपण एक सेल्फी घेऊया. या सर. आमचे शेतकरी बंधू आहेत अशा प्रकारचे. काका तुम्ही पण या. हे नारळ घेणारे काका आहेत की जबरदस्त कृष्णा हॉस्पिटलजवळ हातोहात आता नारळ जे विकणार आहेत ते आमचे भंडारी काका असतील. तर शेतकरी बंधू तुम्ही असंच काहीतरी एक रिटायरमेंटनंतर प्लॅन करा किंवा ऑन सर्व्हिस असाल तर एकदा 2.5-3 वर्षात नारळ चालू होतात आणि चांगलं उत्पादन मिळतं. आणि बाग बघायची असेल तर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला देश शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.